अवघ्या हिंदुस्थानावर गुलामगिरीचं मळब साचलं होतं. तलवारीच्या टोकावर केलं गेलेलं धर्मांतर असो किंवा गोरगरीब जनतेची केलेली लूट, शेकडो वर्षांच्या परकीय आक्रमणांमुळे स्वातंत्र्याचा सूर्यास्त झाला होता. अशातच शिवनेरी किल्ल्यावर एका युगपुरुषाचा जन्म झाला. गुलामगिरीच्या बेड्यांमध्ये अडकलेल्या या समाजाला स्वराज्याचा मंत्र दिला. या युगपुरुषाच्या एका वाक्यासाठी लोकांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं. मराठी मातीला, मराठी मनांना पुन्हा एकदा या राजाने स्वाभिमानाने जगायला शिकवलं आणि अखेर 6 जून 1674 रोजी आपल्या या राजाचा राज्याभिषेक पार पडला. त्या क्षणी हिंदवी स्वराज्याचा विचार पुढच्या अनेक पिढ्यांच्या मनात कायमस्वरूपी कोरला गेला आणि कावेरीच्या तीरापासून ते थेट अटकपर्यंत मराठ्यांनी आपला भगवा झेंडा रोवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 3 शतकांपेक्षा जास्त काळ लोटलाय, परंतु महाराजांचे विचार आज सुद्धा तितकेच नवे वाटतात. काही दिवसांपूर्वी रायगडावर सुरू असलेल्या उत्खननामध्ये ॲस्ट्रॉलोब हे यंत्र सापडलं. शिवकाळाविषयी बोलताना पारंपरिक इतिहासाची मांडणी करताना आपण मध्ययुगीन काळ म्हणून या काळाकडे बघतो, परंतु या काळात सुद्धा शिवाजी महाराजांसारख्या राजाने वैज्ञानिक दृष्टिकोनातून समाज घडवण्याचा प्रयत्न केला. महाराजांच्या याच वैज्ञानिक दृष्टिकोनाविषयी जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मागचा काही काळ रायगड किल्ल्यावर उत्खनन सुरू आहे. भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण या संस्थांच्या माध्यमातून उत्खननाचं काम सुरू आहे. अलीकडच्या काळात ग्रहताऱ्यांची दिशा दाखवणारं ॲस्ट्रॉलॉब हे यंत्र उत्खननात सापडलं. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी याविषयी माध्यमांवर माहिती दिली. सदर यंत्राचा वापर अक्षांश, रेखांश, कर्कवृत्त, विषुववृत्त यासारख्या गोष्टींचा अभ्यास करणं सोपं व्हावं म्हणून केला जातो. दुर्गराज रायगडाचं बांधकाम करीत असताना खगोलशास्त्रीय अभ्यास करण्यासाठी या यंत्राचा वापर झाल्याची शक्यता आहे, असं मत काही तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज्ञापत्रांचा अभ्यास केल्यास महाराजांच्या दूरदृष्टीची, प्रजाहितदक्ष भावनेची आपल्याला प्रचिती येते. प्रजेच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावू नये असं आपल्या सैनिकांना सांगणाऱ्या महाराजांचा विचार किती सूक्ष्म होता हे आपल्याला लक्षात येतं. शिवराज्याभिषेक सोहळा केवळ स्वराज्यासाठीच नाही तर अवघ्या हिंदुस्थानाचा इतिहास आणि भूगोल बदलणारा सोहळा होता. अखंड हिंदुस्थानाचा विचार पुन्हा एकदा या मातीमध्ये पेरताना स्वराज्याचा विचार इथल्या माणसांच्या मनामध्ये पेरला गेला. राज्याभिषेकाच्या वेळी रायगडावरील बाजारपेठांचं, राजवाड्यांचं आणि रायगड किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालं होतं. महाराजांच्या राज्याभिषेकासाठी लाखो लोक रायगडावर जमले होते. पुढचे 4 महिने सर्व लोक रायगडावर राहू शकतील यासाठी शिस्तबद्ध नियोजन करण्यात आलं होतं. रायगडावर पाण्यासाठी तळ्यांची केलेली व्यवस्था याविषयी आपल्याला माहितीच आहे, परंतु पाऊस किती पडला याचं मोजमाप करणाऱ्या यंत्राची निर्मिती सुद्धा रायगडावर करण्यात आली होती. शिवराज्याभिषेकाच्या काळात परकीय वकील आणि शिवरायांचे अधिकारी यांच्यामध्ये व्यापारविषयक काही करार सुद्धा झाले. आर्थिक आणि समाजविज्ञानाच्या दृष्टीने अशा अनेक घटना त्यावेळी घडत होत्या.
मुद्रण कलेच्या दृष्टीने महाराजांचे विचार किती प्रगल्भ होते हे आता आपण जाणून घेऊया. 1942मध्ये मुंबईमध्ये 5वं अखिल भारतीय ग्रंथ परिषद भरली होती. या परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं होतं कन्हैयालाल मुन्शी यांनी. यावेळी कन्हैयालाल मुन्शी यांनी शिवरायांनी छपाईचं यंत्र मिळवलं होतं असा युक्तिवाद केला होता. तत्कालीन काळातील ऐतिहासिक पुराव्यांच्या अभावामुळे या दाव्यावर फारशी चर्चा झाली नाही. परंतु पुढे 1975 साली वाकणकर यांनी मुद्रणकला आणि शिवाजी हा लेख लिहिला. त्यात त्यांनी 9 जानेवारी 1670 व 8 एप्रिल 1674 रोजी लिहिलेल्या इंग्रजांच्या दोन पत्रांचा तपशील दिलाय. त्यावरून शिवरायांनी छपाई यंत्र खरेदी केलं होतं आणि ते यंत्र रायगडावर होतं असं सुद्धा नमूद करण्यात आलंय. शिवरायांनी छपाईची मशीन चालवण्यासाठी दोन कुशल व्यक्तींची मागणी इंग्रजांकडे केली होती. हे काम भीमजी पारेख करत होते हे तपशील या पत्रांमधून स्पष्ट होतात. याचाच अर्थ ज्ञानसंकलनाची दूरदृष्टी महाराजांकडे होती हेच यातून स्पष्ट होतं. त्या काळात जमिनीचे मोजमाप करू नये अशा प्रकारची एक अंधश्रद्धा होती. मात्र शिवरायांच्या अधिकाऱ्यांनी विशिष्ट गणिती पद्धतीचा वापर करून 3 वेळा जमिनीचं मोजमाप केलं होतं. ते मोजमापही किल्ल्यावरील विज्ञानाचं प्रतिनिधित्व करत होतं. भाषाशुद्धीचा विचार असो किंवा कायद्यांचं संहितीकरण, महाराजांच्या दूरदृष्टीमुळे शिवकाळाला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं होतं. शिवरायांचे आज्ञापत्र समाज कल्याणाचा विचार करण्यासाठी दिशादर्शक आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. शिवकाळातील या समृद्ध अध्यायाविषयी तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.